नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकेंची बात केली तर हा सगळ्यांचाच आवडता विषय असतो. वेगवेगळ्या घरात वेगवेगळ्या चॅनलवरच्या मालिका चालू असतात. काही मालिका लोकांना खूप आवडतात तर काही मालिका लोक महिन्याभरातच बघायला बंद करून टाकतात आणि त्या इव्हेंच्युअली त्या मालिकानंतर बंद होऊन जातात. पण मित्रांनो, काही काही मालिका अशा असतात की लोक त्यांना दोन दोन नाही तर पाच पाच वर्ष डोक्यावर घेतात आणि त्या मालिकेची TRP rating number 1लाच असते किंवा नंबर 2ला असते. त्या मालिका असतात सगळ्यात बेस्ट मालिका. मित्रांनो, ही जी मालिका असती, कोण किती मालिकेला पसंत करतं हे TRP रेटिंगवर ठरतं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की स्टार प्रवाहावरची एक फेमस मालिका आहे आणि त्या मालिकेचं नाव आहे tharla tar mag. तर मित्रांनो, गेला एक महिना नाही, दोन महिना नाही, तर 2 वर्षापासून ही मालिका TRP रेटिंगमध्ये नंबर 1ला राहत होती. पण सध्याला जो मागच्या आठवड्याचा TRP chart आला, त्या TRP चार्टमध्ये 2 वर्षानंतर ही नंबर 2ला घसरलेली आहे मालिका आणि त्या मालिकेचं नाव आहे tharla tar mag. हो मित्रांनो, tharla tar mag याचे रायटर्स इतके छान होते की यांनी जेव्हा मालिका लिहायला सुरुवात केली आणि जे त्यांनी प्रेझेंटेशन दाखवलं ते लोकांना इतकं आवडलं की गेल्या 2 वर्षापासून म्हणजे 2022-23 पासून ते 2025 पासून ही मालिका TRP रेटिंगमध्ये नंबर 1ला होती आणि हिने नंबर 1चा रँक कधीच सोडला नाही. पण मित्रांनो, मागच्या आठवड्याच्या रँकिंगनुसार ती आता नंबर 2ला घसरलेली आहे. त्याचं कारण असं आहे की रायटर्सनी आता जी नवीन स्टोरी काढलेली आहे की सायलीला घराबाहेर काढलं तर ते लोकांना अजिबात आवडत नाहीये आणि लोकांचं असं म्हणणं आलेलं आहे की आता आम्हाला ही सिरियल खूप कंटाळवाणं वाटत आहे, कारण की मालिकेमध्ये कायम तेच तेच रखडपट्टी चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की कोणती अशी मालिका आहे जिने tharla tar mag सारखी बालाढ्य मालिकेला मागं पाडलेलं आहे, तर त्या मालिकेचं नाव आहे लक्ष्मीचे पाऊल. हो मित्रांनो, लक्ष्मीचे पाऊल या मालिकेने आता नंबर 1ला रँक घेतलेला आहे आणि ती मालिका सध्याला मराठीच्या सगळ्या मालिकेपैकी TRP रेसमध्ये नंबर 1ला आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की tharla tar mag ही मालिका वरती येऊ शकेल की नाही? आणि जर आपण प्रेमाच्या गोष्टीची बात केली तर premachi goshta ही मालिका नंबर 2ला, नंबर 1ला किंवा नंबर 3ला असायची. ती पण गेल्या 1-1.5 वर्षापासून 2 किंवा 3 नंबरला असायची, पण सध्याला ती मालिका पण खाली घसरून नंबर 6ला आलेली आहे. आणि तिचं कारण असं आहे, तुम्हाला माहित आहे की तेजश्री प्रधाननी ती मालिका सोडल्यामुळं ती मालिका आलेली आहे नंबर 6ला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की स्टार प्रवाह याच्या ज्या मालिका आहेत ते कायम 1 किंवा 2 नंबरला असतात आणि ज्या झी मराठीवरच्या मालिका असतात ते कधीच रँक करत नाही पहिल्या 5 मध्ये. तर यावेळेस चान्स आहे झी मराठीच्या मालिकेला वरती जायचा. तर कोणती झी मराठीची मालिका वरती जाईल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.